राजेंद्रजी नाईली भीमाची गुण या दिशा मधी त्या दिली मधी अनहता मधी हात देऊन संविधान दिलं जी संविधान दिलं जी दोन वर्ष अखरा महिने अठरा दिवस अति लिहरी लिहले भीमाने घटना लिहेली भरली ह्या दुनित भारी भरली माझे भीमा मूळ सविधाना मूळ अनहता मधी पिण लाजी सवि लिहलय संविधान नर नारी केले समान भीमान भीमान देशाची जान जाण लिहलया संविधान नर नारी केले समान भीमान

पांढऱ्या रंगामध्ये फिरत या जगामध्ये छान छान शोक चक्र ते छान छान शोभून दिसत नान छान राष्ट्राची जगी आहे छान माझ्या भीमा म्हण या जगामध्ये अनवंदना गान गाई <laughs> राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा